कोणतीही शॉपिंग बॅग किंवा फोम न वापरता आज मी तुम्हाला अगदी सुंदर असं छोटंसं पाऊच बनवून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीचा हा कपड्याचा तुकडा माझ्याकडे शिल्लक होता. ब्लाऊज कटिंग करताना जेव्हा गळ्याचं मार्किंग वगैरे आपण करतो आणि ते कट करतो तर त्यातलाच हा कपडा आहे. तर सेंटरमध्ये शिलाई होती तर ती उसून मग मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा डबल अस्तर होतं, त्यामुळे मी दुसरं कुठलाही कापड इथे यूज केलेलं नाही. तुम्ही बघू शकतात दोन अस्तर आहेत आणि हा जो मेन fabric आहे तर तो कडक आहे, त्यामुळे याला कोणत्याही पद्धतीची शॉपिंग बॅग किंवा फोम वगैरे वापरायची काहीही गरज नाही. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, हे तीनही पार्ट एकमेकांवर ठेवायचे आहेत आणि त्यानंतर एक्स्ट्राचं थोडंफार काही fabric जर असेल आजूबाजूला तर ते कट करून संपूर्ण बाजूने शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे मी आता संपूर्ण बाजूने शिलाई टाकून घेणार आहे. आपल्याला अगदी दोन रेषा शिल्लक असतील म्हणजे पाव इंच अंतर सोडून मग शिलाई टाकायची आहे. आणि त्यानंतर बघा इथे काय असतं, आपण ह्या पद्धतीचे जे काही ब्लाऊज पीस किंवा ड्रेस पीस वगैरे असतात तर त्यांचे धागे निघतात, त्यामुळे इथे मी जेव्हा ही शिलाई टाकून होईल त्यानंतर एक्स्ट्राचे धागे वगैरे जर काही असतील तर ते देखील मी इथे कट करून घेणार आहे. आणि कुठल्याही पद्धतीने आकार द्यायची सुद्धा गरज पडली नाही या कापडाला किंवा काही आपल्याला आकार आखायची देखील गरज पडली नाही, कारण आपण ब्लाऊज कटिंग वगैरे करताना अशा पद्धतीचे हे आकार तुकडे शिल्लक असतात गळ्याचं मार्किंग केल्यानंतर. तर इथे बघा आता काय करायचं आहे, खालची जी बाजू आहे सरळ बाजू आहे तर तिथे मी अशा पद्धतीने कॉन्ट्रास्ट कलरची पट्टी घेतलेली आहे आणि त्याची इथे मी पायपिंग बनवून घेणार आहे. तर सगळ्यात आधी डबल फोल्ड करून ही पट्टी त्यावर एक शिलाई टाकून घ्यायची आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं दोरा किंवा काही fabric वगैरे असेल तर ते देखील आपल्याला आधी कट करून घ्यायचं आहे. आणि सरळ भाग असल्यामुळे याला आपल्याला छोटे कट्स द्यायची गरज नाही, फक्त एक्स्ट्राचं काही धागे वगैरे असतील तर ते कट करायचे आहे. आणि अशा पद्धतीने ही पट्टी फोल्ड करून मग त्यावर आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी आपली पायपिंग तयार होईल. आणि थोडी मोठीच म्हणजे जाडच पायपिंग मी इथे बनवलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यापेक्षा बारीक देखील बनवू शकतात. पायपिंग तयार झाल्यानंतर आजूबाजूचा एक्स्ट्राचा कापड आणि धागे आधी कट करायचा आहे. अशा पद्धतीने जर लगेच आपण धागे आणि एक्स्ट्राचा कापड कट करत राहिलो तर आपल्याला पटकन आपली शिलाई होते आणि फिनिशिंग देखील छान येते. आता काय करायचं आहे आपल्याला, आधी अशा पद्धतीने हा कापड खालच्या बाजूचा फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर वरच्या बाजूचा ठेवून बघायचा आहे, म्हणजे आपलं परफेक्ट आकार होईल. अरे बघा अशा पद्धतीने मी ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे आजूबाजूला फोल्ड केलेला जेवढा भाग आहे तेवढ्या भागावर आपल्याला एक एक शिलाई टाकून घ्यायची आहे. खूप सुंदर पटकन असं हे ब्लाऊज पीसच्या तुकड्यापासून किंवा कोणत्याही प्रकारे जर तुमच्याकडे कपडा शिल्लक असेल तर सुंदर असं हे पाऊच तयार होईल. काही बायकांना बघा म्हणजे छोटे छोटे पाऊच वापरायची सवय असते, तर ते पैसे वगैरे किंवा तुम्ही यात तुमचे क्रेडिट कार्ड वगैरे काही असतील तर ते ठेवू शकतात. याला कुठल्याही पद्धतीने फोम वगैरेची काहीही गरज पडणार नाही. आजूबाजूचं बघा शिलाई टाकल्यानंतर एक्स्ट्राचा भाग मी इथे कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर धागे वगैरे असतील ते देखील कट करायचे आहे. आता अवतीभोवती देखील आपल्याला ग्रीन कलरची पट्टी घेऊन पायपिंग करून घ्यायची आहे, सेम अशीच. तर इथे बघा मी एक पट्टी घेतलेली आहे 1.5 इंच रुंदी असलेली. आता तिला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि संपूर्ण बाजूने मी ती लावून घेणार आहे. फक्त खालचा भाग आपल्याला लावायची नाही, कारण तो जॉईंट भाग आहे, त्यामुळे आपल्याला त्याची गरज नाही. तर इथे बघा मी संपूर्ण पट्टी इथे जोडून घेईल. खूपच सुंदर फिनिशिंग येते. अशा पद्धतीने तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरच्या पट्टी वापरून पायपिंग किंवा मग तुम्ही रेडीमेड पायपिंग देखील कॉन्ट्रास्ट कलरची वापरू शकतात. खूप सुंदर दिसतं अशा पद्धतीने वापरल्यावर. तर मी इथे संपूर्ण बाजूला आधी डबल फोल्ड पट्टी करून मग एक शिलाई आधी टाकून घेणार आहे आणि त्यानंतर मग आपल्याला याची पायपिंग तयार करून घ्यायची आहे. खूप सुंदर होतं तयार. मी हे पाऊच बनवलं आणि लगेच माझ्या मुलीला इतकं आवडलं होतं ते, तिने तिच्या फ्रेंड्ससाठी देखील हे बनवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचे जे पाऊच आहेत छोटे छोटे, तुम्ही एखादं काही तुम्हाला गिफ्ट वगैरे कोणाला द्यायचे असतील किंवा मुलींना बर्थडे वगैरेसाठी रिटर्न गिफ्ट म्हणून देखील तुम्ही अशा पद्धतीचे पाऊच घेऊ शकतात. खूप कामी येतात अशा पद्धतीचे पाऊच. तर इथे बघा संपूर्ण पट्टीवर इथे मी शिलाई टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा खालचा तुकडा थोडा कट करून घ्यायचा आहे आणि ती देखील अशा पद्धतीने खालून फोल्ड करून मग शिलाई टाकायची आहे. तर इथे मी संपूर्ण पट्टीवर शिलाई टाकून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचे धागे कट करून मग तुम्हाला मी पट्टी आधी फोल्ड करून दाखवते. तर इथे बघा सगळ्यात आधी इथे कॉर्नरवर एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला छोटे छोटे कट्स जेवढा राऊंड शेप आहे तर तेवढ्या शेपमध्ये द्यायचा आहे. म्हणजे आपण ही पट्टी फोल्ड करून पलटवून ज्या वेळेला पायपिंग तयार करणार आहोत तर फिनिशिंग छान येईल. तर आधी अशी पट्टी आपल्याला दुमडून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून मग त्याची आपल्याला पायपिंग तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी ती पायपिंग तयार करून घेणार आहे. अगदी पटकन असं 10 मिनिटात हे तयार होतं पाऊच. नक्की एकदा तुम्ही अशा पद्धतीचे पाऊच बनवून बघा.
खूप छोटे छोटे तुकडे कामात येतात. हे बघा, हे तयार झालेलं आहे आणि मस्त छोटं पॉकेट इथे तयार झालं आहे. आता अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. इथे तुम्ही वेलक्रो देखील लावू शकतात किंवा एखादं बटन वगैरे लावू शकतात. तर इथे मी अशा पद्धतीने एक बटन लावून घेणार आहे. काच आणि बटन आपण करतो तर त्या पद्धतीने अशा पद्धतीने इथे मी हे बटन लावलेलं आहे आणि इथे काच देखील करून घेतलं आहे वरच्या बाजूला. आता बटन लावून दाखवते तुम्हाला किती सुंदर दिसतंय आपलं हे छोटंसं पाऊच. अगदी छोट्याशा तुकड्यापासून हे बनलेलं आहे, पण किती सुंदर दिसतंय. त्यामुळे नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.